नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पांढरे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Yugandhar Film Production या यूट्यूब चॅनलवर.
Memo.
मित्रांनो, आज आपण आलोय किल्ले पन्हाळा. किल्ले पन्हाळगडावरती इंटरप्रिटेशन सेंटर हे नुकतंच स्थापन केलेलं आहे आणि या ठिकाणी आज आपण भेट द्यायला आलो. इथं आल्यानंतर आपल्याला प्राचीन वास्तू, पन्हाळगडासंदर्भातील जे पाऊल गुण आहेत, त्या संदर्भातील ज्या वास्तूंचे अवशेष आहेत त्या संदर्भातली माहिती आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि शिवाजी महाराजांची वंशावळ असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पन्हाळगडावरील कालखंड या संदर्भातील माहिती अगदी प्रभावीपणे इथं आपल्याला दर्शवण्यात आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच थर्टी थर्टीन डी थिएटर या ठिकाणी स्थापन केले आणि हे भारतातील पहिलं थिएटर आहे ज्यामध्ये पन्हाळगडाचा रणसंग्राम हा अर्धा ते पाऊण तासाचा चित्रपट आपल्याला पाहायला मिळतो. आणि या थिएटरचं वैशिष्ट्य म्हणजेच की तेरा डी म्हणजेच एक वेगळ्या प्रकारचा जिवंत असा अनुभव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आज आम्ही हा अनुभव घेण्यासाठी पन्हाळगडावरती आलेलो आहे, तर नक्की तुम्ही पन्हाळगडाला भेट द्या. धन्यवाद. नुकताच मी थर्टीन डी थिएटरचा एक्सपिरियन्स घेऊन आता बाहेर आलेलो आहे. पन्हाळगडाचा रणसंग्राम हा थर्टीन डी शो आपल्या पन्हाळ्यामध्ये आहे आणि तो मी आत्ताच अनुभवला. तर याचा एक एक्सपिरियन्स ॲज अ एक्सपिरियन्स म्हणून मी शेअर करेन. तर याचा व्हिज्युअल एक्सपिरियन्स हा एकंदर आपण पाहता हा इतका भव्यदिव्य वाटत नाही आहे. कदाचित हा एक ॲव्हरेज शो असा मला जाणवला. आणि याची कथा ही पन्हाळगड आणि पावनखिंड आणि विशाळगड या लढायांमध्ये जी घट घटना घडलेल्या आहेत, जो इतिहास आहे तो दाखवण्याचा यामध्ये प्रयत्न केला आहे. आणि इथं थर्टीन डी एक्सपिरियन्सच्या बाबतीत आपण जर का विचार केला तर याचा व्हिज्युअल एक्सपिरियन्स एकंदर मला एकंदर ॲव्हरेज वाटला. आणि त्यामध्ये स्टोरी टेलिंगसुद्धा इतक्या ठाम पद्धतीनं आपल्याला प्रभावित जाणवत नाही आहे. पण जर का वन डे ट्रिप तुम्ही करणार असाल तर नक्कीच तुम्ही या पन्हाळाच्या इंटरप्रिटेशन सेंटरला भेट द्या, कारण की इथं एंटर झाल्यानंतर सुरुवातीला आपल्याला जी काही पेंटिंग्ज आणि पन्हाळगडासंदर्भातली जी माहिती मिळते ती अतिशय सखोल अभ्यासपूर्ण अशी माहिती आहे आणि त्याचमधून आपल्याला पन्हाळ्याचा संपूर्ण इतिहास इथं पाहता येतो. इथं थर्टीन डी शो पाहताना आपल्याला सुरुवातीला एक पाच मिनिटाची इंट्रोडक्शन क्लिप दिली जाते, त्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला पन्हाळगडासंदर्भातील इतिहास आणि सद्यस्थितीची माहिती मिळते आणि तिथून आतच आपण थ्री डी आणि थर्टी डी शोचा अनुभव घेऊ शकतो. यामध्ये एक व्हिज्युअल एक्सपिरियन्स आणि फर्स्ट इम्प्रेशन म्हणून आपण हा चित चित्रपट जो पन्हाळगडाचा रणसंग्राम आहे तो तुम्ही नक्की पाहू शकता आणि हा शो एन्जॉय करू शकता. या शोबद्दल आपण जर का सखोल विचार विनिमय करायचा झालाच तर हा एकंदर शोचा माझा अनुभव हा एकंदर ॲव्हरेज होता. म्हणजे इतका प्रभावी असा एक अंगावर येणारा एक्सपिरियन्स मला जास्त जाणवला नाही. तर हा एक बेसिक रिव्ह्यू होता माझ्याकडून या थर्टीन डी इंटरप्रिटेशन सेंटरच्या शोचा. तर नक्कीच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास असा एक वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला, त्याचा नक्कीच मला अभिमान आहे आणि त्याचं कौतुकही आहे. तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी हा शो पहा आणि तो एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला तो मलाही नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.